जय शिवराय. माझं नाव अमर श्रीरंग साळुंखे. माझं नुसतंच मराठ्यांच्या दक्षिणेतील पाऊलखुणा हे पुस्तक प्रकाशित झाले. बऱ्याचशा दुर्मिळ गोष्टींचा या पुस्तकामध्ये अंतर्भाव आहे. म्हणजे <clears throat> महाराष्ट्रात आजकाल आपण किल्ले बघतो, समाध्या बघतो, परंतु महाराष्ट्राचा इतिहास हा फक्त मा महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, तर तो दक्षिणेतसुद्धा पसरलेला आहे. तो इतिहास, त्या इतिहासाचा या पुस्तकामध्ये लेखाजोखा घेतला आहे. काही समाधी असतील, मंदिरं असतील, विरगळे असतील किंवा मराठ्यांनी बांधलेले किल्ले असतील, त्याचा याच्यात आपण समावेश करून घेतलेला आहे. तिकडे जाताना जो भाषेचा प्रॉब्लेम येतो तो प्रॉब्लेम तुम्हाला येऊ नये. आजकाल लोक दक्षिण भारतामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर फिरायला लागलेत, तर त्यांना गायडन्स म्हणून हे पुस्तक आपण तयार केले. त्याचं एक्झॅक्ट लोकेशन ह्याच्यामध्ये टाकले आपण. काही फोटोसुद्धा टाकलेत, काही दुर्मिळ फोटो आहेत त्याचासुद्धा याच्यामध्ये आपण अंतर्भाव करून घेतलेला आहे. तर हे पुस्तक दक्षिणेत फिरण्यासाठी तुम्हाला पूर्णपणे उपयोगी येईल याची संपूर्णपणे खात्रीनिशी मी तुम्हाला सांगू शकतो. यातले कंटेंट, हा विषय हा तुम्हाला पूर्णपणे आवडेल याची मला पूर्ण खात्री आहे. हे पुस्तक लिहिण्यासाठी मी गेली वीस वर्ष काम केलेलं आहे. अतिशय दुर्मिळ गोष्टी याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती कॉल करा आणि हे पुस्तक मागवा, हे पुस्तक वाचा आणि त्या पुस्तका वाचल्यानंतर तुमचा जो अभिप्राय आहे, या पुस्तकामध्ये माझा नंबर आहे त्यावर सुद्धा तुम्ही कळवू शकता किंवा New Era Publishing House चा जो नंबर आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही आपला अभिप्राय कळवू शकता. परंतु तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा आणि हे पुस्तक तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा.